नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मेहकर शहरातील काँग्रेसचे कार्यकर्ते, विशेष करून माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांच्या जवळचे असलेले माधव ससाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उभे राहणार असून हाजी कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी सांगितलं की आमच्या वॉर्डातला विकास आतापर्यंत कोणीच केलेला नाही. लोक विकासाच्या नावाने बोंबाबोंब करत आहेत. त्यामुळे मी यावेळेस काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार असून आमचे नेते हाजी कासमभाई गवळी जे निर्णय घेतील तो मान्य राहील, असं माधव ससाणे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत काँग्रेसचे माधवभाऊ ससाणे आहेत. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना निवडणूक लढविण्याची इच्छा आहे. तर कोणत्या वार्डात, कोणत्या पक्षाकडून, कोणत्या नेत्याकडून काय परिस्थिती आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माधवभाऊ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत, त्या दृष्टीने तुमची तयारी चालू आहे अशी चर्चा आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
नगरपालिकेची निवडणुका 3 वर्षापासून येत आहे आणि 3 वर्षापासून मी माझी तयारी केलेलीच आहे. निवडणुका कधीही लागल्या तरी आम्ही निवडणुकीला जायला, सामोरं जायला साठी तयार आहोत.
तुम्ही कोणत्या वार्डामधून निवडणूक लढवणार?
प्रभाग क्रमांक 1, त्यामध्ये पैनगंगा नगर, शिक्षक कॉलनी, पवनसूत नगर आणि पळसेश्वर नगर असा हा हा भाग येतो. त्यातला प्रभाग 1 हा झालेला आहे. या प्रभागातून लढण्याची तयारी आहे माझी.
कोणत्या पक्षाकडून?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
तुम्ही अगोदर जेव्हा राजकारणाची सुरुवात केली तेव्हा कोणत्या पक्षात होते?
मी कधीच कुठल्या पक्षात नव्हतो. मी शाहू फुले आंबेडकर चळवळीत मराठा सेवा संघाचं शहराध्यक्षपद होतं माझ्याकडं आणि या चळवळीत असल्या कारणाने मला असं वाटलं की आपल्या वार्डाचा विकास हा थांबलेला आहे. गत जवळपास 10 वर्षापासून इथे ॲक्टिव्ह नगरसेवक मिळाला नाही. इथे रस्ते नव्हते, इथे वृद्धासाठी कुठलीही व्यवस्था नाही, फिरण्यासाठी रस्ते नव्हते, काहीच व्यवस्था नाही. पाणी आजही सुद्धा बऱ्याच ठिकाणी डबरातलं पाणी येते आणि हे पाहून माझ्यातील एक, मी चळवळीतला माणूस असल्यामुळे माझ्यात एक चीड निर्माण झाली. मी ज्यावेळेस लोकप्रतिनिधीकडे जात होतो, त्यांना काही विचाराचा प्रयत्न केला असेल तर हे म्हणजे दबावाचं तंत्र वापरत होते.
आणि परंतु मी ज्यावेळेस कासमभाईकडे गेलो आणि कासमभाईकडे ह्या समस्या मांडल्या तर मला कासमभाईत एक आस दिसली की हा माणूस काहीतरी करू शकतो. आणि तेव्हा मी कासमभाईकडे जॉईन झालो आणि कासमभाईच नेते मानून मी काँग्रेस पक्षात गेलो आणि त्यांच्याच नेतृत्वात मी निवडणूक लढण्यास तयार आहे.
तुम्ही सांगितलं ज्या वार्डात तुम्ही राहता त्या वार्डामध्ये विकास कामं ठप्प झाली होती आणि तुम्ही लोकप्रतिनिधीकडे सुद्धा गेले होते आणि दबाव तंत्राचा वापर केला. म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणजे कोणता नेमका?
तत्कालीन नगरसेवक.
बरं.
ज्यावेळेस म्हणजे हा भाग हद्दीच्या बाहेर होता, हद्दीच्या बाहेर असताना सुद्धा त्याला लागून जे काही नगरसेवक निवडून गेले होते ते म्हणायचे की हे वार्ड आमचेच आहेत. आणि मग एक जाणून बुजून मग आपण काय करणार की एक नागरिक या नात्याने त्यांना आपल्या समस्या मांडणार, परंतु समस्या मांडत असताना त्यांच्याकडून तिथं काही करता नाही आलं. ते हद्दीच्या बाहेर असतील त्यामुळे किंवा हे कुठं कमी पडले हे सांगता येणार नाही, अशा कारणाने ते.
आता तुम्ही काँग्रेस पक्षाकडून लढणार, काँग्रेसमध्ये दोन गट उघड उघड आहे, ते जग जाहीर आहे.
हो बिलकुल, हो हो.
तर तुम्ही कासमभाईकडून निवडणूक लढणार, कासमभाई नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे, ते काय लपून छपून काय नाही. जर त्यांना तिकीट काँग्रेसचं मिळालं नाही तर मग कसं?
जर त्यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं नाही, जे कासमभाई निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल.
कासमभाईच्या पाठीमागं मेहकरमध्ये किती नगरसेवक असतील असे, किंवा इच्छुक असो किंवा माजी असो किंवा सध्याचे विद्यमान असो, किती असतील?
कासमभाईच्या मागे सध्या तरी 70% नगरसेवक आहेत आणि प्रत्येक वार्डात किमान 2-2 लोक इच्छुक आहेत. सध्या तरी प्रत्येक वार्डाचे नगरसेवक आजही उभे करायचे म्हटलं तर एका मिनिटात उभे राहू शकतात, इतके लोक त्यांच्याकडे आहेत.
हा झाला एक काँग्रेस पक्षाचा किंवा कासमभाईचा आणि तुमचा विषय. एक विरोधी पक्ष म्हणून समजा विरोधी पक्ष तुम्हाला लागेल ना निवडणूक लढवण्यासाठी, नगराध्यक्ष पदाचा चेहरा विरोधी पक्षाकडे कोणाकडे पाहसाल, कासमभाईला टक्कर देऊ शकेल असा
बिलकुल बिलकुल. विरोधी पक्षाचा नेता जर म्हटलं तर अजय उमाळकर.
नगराध्यक्ष बरं. या दोघांमध्ये फाईट होऊ शकते जवळ, म्हणजे दोघं बी राजकारणामध्ये मुरब्बी येतात.
दोघांमध्ये फाईट होऊ शकते. मुरब्बी आहेत,
तुम्ही ज्या वार्डात राहता त्या वार्डामध्ये चर्चा काय अजून काँग्रेसकडून कोण इच्छुक आहे किंवा शिवसेनेकडून, कारण तुम्हाला सर्वच माहिती घेणे आवश्यक आहे.
हो हो.
निवडणूकला विरोधी असला तरी आपल्या माहिती असणं आवश्यक आहे. काय वाटतं तुम्हाला?
आमच्याकडे अजून तर इतर पक्षाचे कुणी अजून इच्छुक नाही
बरं.
आणि काँग्रेसच्याकडून हे कोणीच नाही. मी किंवा किशोर धोंडगे आम्ही दोघं आहोत, पण धोंडगे साहेबांची सुद्धा एक मानसिकता आहे की ज्याला तिकीट देईल ते आम्ही प्रामाणिकपणे कासमभाईचं काम करू, काँग्रेस पक्षाचं.
म्हणजे काँग्रेस पक्षाकडून. जर कालांतरानं म्हणजे राजकारणावर वेळेवर काही घडामोडी घडल्या आणि कासमभाईला तिकीट मिळालं नाही समजा, तर मग कासमभाईची एक मानसिक तयारी आहे की ते स्वतः आघाडी तयार करणार. म्हणजे ज्यावेळेस मी त्यांची मुलाखत घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, काँग्रेस वाढवण्यासाठी काम करतो, पण वेळ प्रसंगी मला जर डावलण्यात आलं तर मी आघाडी तयार करून माझे माणसं उभं करून निवडणूक लढवणार. याबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे किंवा काँग्रेस वाढवायची, वेगवेगळ्या निवडणुका काँग्रेस पक्षाच्या आल्या की निष्ठेने काम करायचं ना, काँग्रेसचा उमेदवार असो, लोकसभेला असो, विधानसभेला असो, निवडून द्यायचा. आणि जेव्हा स्वतः काही संधी मिळायची तेव्हा काँग्रेसकडून कधी मध्ये डावलल्या जातं, हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
नाही, काय असते की प्रत्येक पक्षामध्ये कॉम्पिटिटर असतात, त्यामुळे अजून काँग्रेसमध्ये कोणी कॉम्पिटिटर असतील तर पक्ष एकाला तिकीट देईल आणि पक्ष ज्यावेळेस एकाला तिकीट देईल तर पक्ष निवडून येणाऱ्यालाच तिकीट देईल. त्यामुळे आम्हाला तरी असं वाटत नाही आणि पक्ष एका ठिकाणी राहून काम करेल. सगळे आज जरी कोणाचं पटत नसेल, आज दोन गट असतील, पण ज्यावेळेस काँग्रेसचं तिकीट मिळेल नगराध्यक्षपदाचं त्यावेळेस सर्व पक्ष हा एक म्हणून काम करेल आणि यात थोडीही शंका नाही की कासमभाईला तिकीट मिळणार नाही, 100% कासमभाईला तिकीट मिळेल.
महाविकास आघाडीमध्ये उबाठाचे उमेदवार आमदार झालेले आहेत आणि येणाऱ्या नगरपालिका निवडणुका ह्या वेगवेगळ्या लढण्याची सर्वांची तयारी चालू आहे महाविकास आघाडीत, महायुतीत नाही.
बिलकुल बिलकुल.
जर त्यावेळेस वेगवेगळं चित्र झालं, काँग्रेस वेगळी, उबाठा वेगळी, त्यावेळेस मग तुमची ताकद वाढेल का कमी होईल?
नाही, आमची ताकद उलट वाढेल, कारण की जे काही आज जात फॅक्टर चालते तर त्यात काही केलं तर शिवसेना ही पहिली अभेद्य शिवसेना होती, दोन्ही शिवसेना एका ठिकाणी होत्या. शिवसेनेची ताकद ही दोन ठिकाणी जाईल आणि आमचं काँग्रेसचं वर्चस्व जास्तच राहील.
बरं. म्हणजे तुमच्या मतानुसार काँग्रेसचा झेंडा फडकल, कासमभाईच्या नेतृत्वामध्ये, आणि तुम्ही तुमच्या वार्डामध्ये इच्छुक आहे.
काँग्रेसचा झेंडा 100% नेतृत्वात, हो. इच्छुक आहे.
हे होते माधवभाऊ ससाने आपल्यासोबत. त्यांनी नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छा दर्शवली आहे. काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांना तिकीट मिळालं पाहिजे. त्यांना तिकीट जरी नाही मिळालं तर आम्ही सर्व मिळून काँग्रेस म्हणजे कासमभाई गवळी यांच्या पाठीमागेच उभे राहू आणि मेहकर नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न करू. निवडणुकीच्या वेळेवर आमचे गटतट आता जरी असले तरी निवडणुकीच्या वेळेवर सगळे आम्ही मिटून घेऊन काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेवर फडकला पाहिजे यासाठी आम्ही एकजुटीने काम.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.